जर तुम्हाला तुम्ही जिथं राहता तिथली भाषा येत नसेल ना, तर कशी गंमत होते ते मी तुम्हाला सांगते. तर झालेलं असं की अचानक मला फोन आला की आपल्याला आज शेताला जायचं आहे, तुमचं आवरलं वगैरे की फोन करा असं म्हणून आमच्या दूधवाल्या आंटीचा. त्यांचे हजबंड रोज इथं दूध द्यायला येतात घरी आणि काही दिवसापूर्वी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला मी त्यांच्या बायकोला बोलवलं होतं आणि बोलता बोलता असं ठरलं होतं, म्हणजे असं बोलणं झालेलं की आपण शेताला जेवायला वगैरे जाऊयात. पण कन्नड मला तेवढी येत नाही, इथं सगळेजण कन्नड बोलतात आणि मी तुटकी फुटकी कन्नड बोलते आणि तशीच अर्धवट मला समजते आणि दरवेळेस काय बोललं हे विचारायला नको वाटतं म्हणून मी कळालंही नाही ना तर हो हो म्हणत असते. आणि हे असं म्हणल्यामुळं झाली गंमत की त्यांनी सांगितले की या या पर्टिक्युलर दिवशी आपण जायचं आहे आणि मला ते कळालंच नाही. त्यांचा डायरेक्ट फोन आला की आपण एक वाजता जाऊयात आणि तयार झालं की मला फोन करा. तरी मी घाईत विचारले की मी काही करून घेऊन येऊ का? त्या म्हणाल्या की नाही नाही तसंच ये, पण तसंच कसं जायचं म्हणून मी पहिला किचनमध्ये गेले. आणखीन चहा झालेला नव्हता, काहीच नाही, दोघांचंही काही खाणंपिणं झालं नव्हतं. म्हटलं की पहिला कामाला लागूयात. फ्रीजमध्ये भरपूर दही होतं, पहिलं ताक करून घेतलं म्हणजे छानपैकी जेवणाच्या टाईमपर्यंत आंबेल आणि आंबीलसारखं टेस्ट होईल त्याची, म्हणून त्याला तडका वगैरे देऊन घेतला. एकतर घरामध्ये अशा ऐन वेळेला ना गोष्टी सापडत नाहीत किंवा संपलेल्या असतात. खूप धावपळ झाली आणि मग विचार केला की रिकामं कसं जायचं, काहीतरी स्वीट करूयात. मग आठवलं की तीळ भरपूर आहे घरात, गूळही आहे आणि वड्या लवकर होतील आणि छान पण वाटतील, म्हणून मग पटकन तिळाच्या पण वड्या करायचं असं विचार केला. आणि मग हे म्हणाले की मग सोबत थोडीशी खिचडी पण करून घे, तसंच जायला नको. मग वाटलं की चला उरली तर खिचडी नंतर खाता येईल, परंतु घेऊनच जावी, रिकाम्या हाती जायला छान पण नाही वाटणार. म्हणून मग एकीकडे खिचडी बनवायला ठेवली आणि मग हे अशा चक्क्या करून घेतल्या. तिळाच्या वड्या केल्या. थोड्या दिवसापूर्वी तिळाच्या वड्या मी केल्या होत्या, छान झाल्या होत्या. कसं आहे ना की कोणाकडे जायचं म्हटलं तर रिकाम्या हाताने जायला छान नाही वाटत आणि एवढ्या दूर राहतो आम्ही घरापासून आणि कोणीतरी एवढं आपुलकीने बोलवतं आहे तर मग छान वाटतं त्यांच्याकडे जाताना काहीतरी घेऊन जायला. म्हणजे आपण पण आठवणीने काहीतरी घेऊन झालं आहे असं त्यांना पण स्पेशल फील होतं. म्हणून मग काही काही गोष्टी मी बनवून घेतल्या आणि भरपूर ताक केल्यामुळं दही संपलं होतं म्हणून दह्याचे पण पॅकेट घेतले, म्हणजे कोणाला जेवताना जर दही लागलं तर म्हणून म्हणून मग सोबत लोणचं, चटणी हे पण पॅक करून घेतलं. पाण्याच्या बाटल्या, यूज अँड थ्रू प्लेट्स, पेपरचे कप वगैरे जे जे काही लागतं ते, म्हणजे मला जेवढं समजत होतं की हे घ्यायला पाहिजे सोबत ते सगळं काही घेतलं. आणि मग त्यांच्या घरी गेलो त्यांचा फोन आल्यानंतर ना. आणि मग गाडीमध्ये काही जण आणि ते अंकल वगैरे त्यांच्या बाईकवरती आले. शेत त्यांचं एवढं दूर नव्हतं, जवळच होतं, एक दोन किलोमीटरवरती. तर मग लवकरच पोहोचलो आणि यांचं ऑफिस पण होतं, मग आम्हाला परत पण लवकरच जायचं होतं. एवढं सुंदर शेत होतं.
एकदम हिरवंगार आणि सर्वांच्या शेतामध्ये फक्त हरभरा दिसत होता. मग ते अंकल म्हणाले की इकडं आम्ही पाणी वगैरे शेताला देत नाही, जे काही पावसाचं पाणी असतं ना त्याच्यावरतीच आम्ही हे सर्व काही लावलेलं आहे. त्यांच्याकडे बोर नव्हता, विहीर नव्हती, परंतु छानपैकी पीक आलेलं होतं, कारण की इकडे पाऊस छान होतो आणि एवढी काळी माती होती. जमीन इकडची सुपीक आणि चांगली आहे, त्यामुळं छानपैकी पीक इकडे येतात. काकूनी भरपूर काही खायला घेऊन आले होते. आम्ही ढाळे पण खाल्ले, जेवण पण केलं. आंटीने खूप काही बनवून आणलं होतं, भाकरी, वेगवेगळ्या भाजी, त्याने पण पुलाव केला होता, त्याचबरोबर साधा पण राईस होता, भरपूर काही होतं. आणि दह्यातली मिरची होती, मला ती फार आवडली. म्हणजे मी दह्यातली मिरची याच्या आधी कधी ट्राय केली नव्हती, म्हणजे ती कशी लागते असंच वाटायचं मला, पण खूप सुंदर होती. आणि मी त्यांना सांगितलं की खूप छान झालं सगळं, तर मग त्यांनी दह्यातली मिरची माझ्यासाठी पॅक करून मला सोबत पण दिले. कसं असतं ना की गावाकडची माणसं किती प्रेमळ असतात आणि त्यांना आपुलकी असते सर्व गोष्टींबद्दलची. आम्हाला भाषा पण एवढी जास्त जमत नाही, तरी मी तसंच तुटक मुटक बोलत असते. सगळं काही जेवण वगैरे झाल्यानंतर घरी आलो आणि एवढं पोतं भरून त्यांनी आम्हाला ढाळे दिले, तेवढे कधी खाणार. मग अपार्टमेंटमधल्या माझ्या काही फ्रेंड्सला दिले आणि बाकीचे घरी घेऊन आलो. एक झोप घेतली त्यानंतर मी खूप थकल्यासारखं झालं होतं, भरपूर ऊन होतं तिथं. आणि नंतरनं हे त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. माझी झोप झाल्यानंतरनं उठून म्हटलं की आज मी दिवसभर काहीच काम केलेलं नाही आहे, थोडंसं यूट्यूबचं थोडंसं एडिटिंग वगैरे काय असेल ते काम करून घेऊयात. त्याच्यासाठी मला लागतो चहा. कधीही म्हणजे पाच वाजता चहा हवाच, सकाळी जरी चहा नाही पिला तरी चालतो, परंतु पाच वाजता चहा लागतो, त्याच्यानं फ्रेश वाटतं. मग रात्रीचं काय असेल ते काम केलं. असा होता आजचा हा सुंदर आणि छान अनुभव. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.